नमस्कार. स्वतःला शाण्या समजणाऱ्या सावनीचा अनुजाने मात्र चांगलाच पचका केलेला असतो. सावनीला असं वाटत असतं आपण काही मुक्ताच्या जाळ्यात सापडणार नाही, मुक्ताला कधीच तिने केलेलं कटकारस्थान समजणार नाही. पण अनुजाने मात्र सावनीला चांगलंच खड्ड्यात टाकलेलं असतं. अनुजा जेव्हा सागरच्या घरी येते तेव्हा मुक्ता अनुजाला म्हणते, अनुजा तू तू इथे काय करतेस? तेव्हा अनुजा बोलते, मुक्ता मॅडम खरं सांगायचं तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, पण त्या दिवशी मला ते सांगता आलं नाही आणि माझ्या ती गोष्ट लक्षात आली नाही. तेव्हा इंद्रा बोलते, हे बघ हे पोरी, आता काय माझ्या काळजाला धडक बसल असं काय सांगू नकोसा, जे काय सांगायचं असेल ना ते पटकन सांग. नाही तू तर लय मोठा धक्का दिलायस आम्हाला, आणि आता जर का अजून कोणता धक्का दिलास ना तर आम्ही सहन करू शकणार नाही. तेव्हा सागर बोलतो, मम्मी जरा तू शांत हो, तू अजिबात काळजी करू नकोस, असं काही नाही, तू कशाला त्रास करून घेतेस, मी आहे ना. तेव्हा अनुजा बोलते, नाही नाही हो काकी, असं काहीच नाही आहे, उलट तुमच्या घरातील ती घाणच साफ करायला मी आले. त्याच वेळेला लगेच मुक्ता अनुजाला म्हणते, अनुजा मला तुझ्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, खरं सांगायचं तर आमच्या घरातील घाण साफ करायला आलीस म्हणजे म्हणजे जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. खरं सांगायचं तर मला तुझं बोलणंच समजत नाही आहे, लवकरात लवकर सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अनुजा बोलते, मुक्ता वहिनी काल तर अभिषेकला मी जेलमध्ये पाठवलं, पण अभिषेकला हे सर्व सांगणारी व्यक्ती मात्र या घरातच आहे, तिचा बंदोबस्त सुद्धा मला करायलाच पाहिजे ना. जोपर्यंत त्या व्यक्तीचा मी बंदोबस्त करत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, आमच्या घरात आहे ती व्यक्ती, आमच्या घरात कोण आहे ती व्यक्ती? तेवढ्यात समोर सावनी आलेली असते आणि सावनी अनुजाला बघून लगेच पळ काढत असते. तेव्हा लगेच अनुजा मोठ्याने हाक मारते, सावनी अहो कुणीकडे चाललात तुम्ही, थांबा की, अहो मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सावनी अनुजाला बोलते, माझ्याशी माझ्याशी तुम्हाला काय महत्वाचं बोलायचं आहे? हे बघ अनुजा, आपल्याला जे काही बोलायचं असेल ते आपण बाहेर जाऊन बोलूया, चल. आणि ती अनुजाचा हात धरते आणि अनुजाला घेऊन जात असते. तेवढ्यात अनुजा सावनीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि अनुजा सावनीला म्हणते, बस कर सावनी, अगं किती नाटकं करणार आहेस, अगं या घरातील लोक खूपच भली आहेत, म्हणून तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला त्यांनी या घरात ठेवलं.
तू कितीही कारस्थानं केलीस तरी सुद्धा त्या गोष्टींकडे त्यांनी नजराआड केली आणि तुला मात्र प्रत्येक वेळेला त्यांनी संधी दिली, पण तुला मात्र त्या संधीचा फायदा घेता आला नाही. का तू असं वागतेस? तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःला सावर सावनी, नाहीतर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाच आहेस, पण स्वतःचं आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त करून घेतेस. तेव्हा मुक्ता म्हणते, एक मिनिट अनुजा, तू जरा नीट बोलशील का? मला खरंच समजत नाही तू काय बोलतेस ती. तेव्हा अनुजा बोलते, मान्य आहे अभिषेकची या सर्वामध्ये चूक आहे, पण अभिषेकला जर का हे सर्व कोणी करायला सांगितलं असेल तर ते फक्त आणि फक्त या सावनीने. या सावनीला तुमचा बदला घ्यायचा होता. तेव्हा सावनी बोलते, अनुजा बस झालं, अगं का तू मा तुला माझ्यावरती एवढा राग आहे? का तू मला अशी उगाच नको त्या संकटात टाकतेस? अगं मी या लोकांचं मन जिंकण्यासाठी स्वतःला किती बदललंय हे माझं मला माहिती आहे, आणि तू असं बोलतेस. मला खरंच तुझी ही गोष्ट नाही आवडली अनुजा. तेव्हा मुक्ता सावनीच्या जवळ जाते आणि सावनीच्या सनसनीत कानाखाली देत म्हणते, सावनी, पहिली एक गोष्ट म्हणजे मला सर्व काही माहिती आहे. हे सर्व प्लॅन तुम्हीच करताय हे मला कधीच कळलं होतं, पण तुमच्याबद्दल ठाम पुरावा माझ्याकडे नव्हता आणि तो पुरावा नव्हता म्हणून मला काही बोलता येत नव्हतं, पण आता मात्र माझ्याकडे तो पुरावा आहे. तेव्हा इंद्रा सावनीच्या झिंजा उपटत बोलते, काय ग तू माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस, लाज कशी वाटली नाही तुला? माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लावत होतीस. आणि ती जोरात तिला ढकलून देते. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सावनी बघितलंस, एवढं चांगलं वागली, सगळ्यांची मनं जिंकली होतीस, सगळ्यांचा विश्वास बसायला लागला होता, पण एका झटक्यात सगळे प्रयत्न हाणून पाडलेस. शेवटी स्वतःचा खरा चेहरा तू आम्हाला दाखवलासच, कारण तुझी लायकी काय आहे हे आम्हाला समजलं सावनी, आणि म्हणूनच तुझ्यासारख्या मूर्ख बाईला धडा शिकवण्यासाठी आम्ही हा सर्व प्लॅन आखला. पण खरं तर मला आणि सागरला तुला वेगळ्या पद्धतीने पकडायचं होतं, पण काय करणार, नाईलाज झाला आणि मला तुला शेवटी अनुजाकडूनच रंगेहात पकडावं लागलं. काय आहे ना सावनी, एक नंबरची नालायक बाई आहेस, नालायक.
तुझ्याशी कोणीही चांगलं वागायचा प्रयत्न जरी केला ना तरी सुद्धा तू कोणाशीही चांगलं वागणार नाहीस याची मला खात्री पटली आहे आणि म्हणूनच मी तुझ्याशी यापुढे गोड गोड वागणार नाही. यापुढे मी तुला तुझी लायकी दाखवणार आणि त्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं तरी सुद्धा मी जाणार, पण तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी कायमचं उद्ध्वस्त करणार. तू माझ्या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस, माझ्या घरातल्या कुटुंबावरती नजर ठेवलीस, त्यांच्यावरती संकट आणण्याचा प्रयत्न केलास का तर सागर आणि मला वेगळं करण्यासाठी का, तर सागर सोबत तुला आयुष्य परत घालवायचं आहे म्हणून. पण तुला एवढी गोष्ट कळत नाही काय ग सावनी? मुळात सागरचं तुझ्यावरती प्रेमच नाही आणि सागरला तुझ्यामध्ये इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर सागर फक्त माझे आहेत आणि कायम ते माझेच राहणार. तेव्हा लगेच सावनी बोलते, मुक्ता बस झाला तुझं लेक्चर. हो केलं मी हे सर्व कारण मला तुला धडा शिकवायचा होता, कारण मला तुला सगळ्यांसमोर तोंड कशी पाडायचं होतं. एवढंच नाही तर या कोमलचं लग्न झाल्यानंतर हे लग्न मोडलं असं जाहीर करायचं होतं, पण सगळ्या प्लॅनवरती तू पाणी फिरवलंस. पण एक गोष्ट लक्षात ठेव मुक्ता, तू जरी आता जिंकली असशील ना तरी सुद्धा मी तुला कधीच परत जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, चल तू काय जिंकू देणार मला, अगं मुळात तुझी लायकीच नाहीये, कारण सावनी तू कधीच सुधारू शकत नाहीस आणि तुझी लायकी काय आहे हे मला कळून चुकलंय. सावनी आता मात्र तुझा खेळ खल्लास आणि तुझा खेळ अशा प्रकारे खेळ खल्लास करते ना की तू आता बघतच राहशील. त्याच वेळेला लगेच सावनी बोलते, मुक्ता तू कितीही प्रयत्न कर पण माझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाहीस. मी हे सर्व केलं याचे पुरावे काय आहेत? तेवढ्यात मात्र आदित्य तिथे येतो आणि आदित्य बोलतो, बस कर मम्मा, एवढं सगळं करून सुद्धा तुझं मन भरलं नाही. तू कोमल आतूचं लग्न उद्ध्वस्त करायला निघाली होतीस, अगं तिच्या आयुष्याची वाट लावायला निघाली होतीस, का असं करत होतीस तू? कोमल आतूने तुझं काय वाईट केलं होतं मम्मा? मला तुझ्या या गोष्टीचा राग आलाय मम्मा आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मला मम्मा बोलायची सुद्धा लाज वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सावनी गजाआड गेली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.